काय आहे की काही काही औषधं अशी आहेत की तुम्हाला तात्पुरतं जरा बरं ठेवतात. ओके, त्यातलंच एक असं औषध आहे पॅरासिटामॉल आम्ही म्हणतो.
ओके.
तर पॅरासिटामॉल तुम्ही दिलत ना तर लगेच थोडा ताप कमी झाला, ताप पूर्ण निघून नाही जात, पण ताप थोडा कमी झाला की ते मूल खेळायला लागतं, बरं वाटतं, काहीतरी मागतं खायला. तसं झालं ना तर तेवढीच तेच औषध तुम्ही फक्त द्यायचं. तुमच्या हातात पहिला तोच औषधाचा गुण आहे आणि दुसरी औषधं तुम्ही हातच लावायची नाहीत. दुसरी औषधं ती रोगाकरता असतात आणि ते प्रत्येक डॉक्टरनी नक्की करायचं, द्यायचं का नाही. तुम्ही घरात त्यामुळे ताप कमी करायचं औषध ठेवलंच पाहिजे. आणि माझ्या मते एकच ते औषध आहे, पॅरासिटामॉल म्हणतात. अनेक अशी औषधं आली आहेत, त्याची जरूर नाही, कारण ती औषधं तुम्ही दिलीत ना तर ताप निघून नाही जात, पण त्यांचा जो त्रास असतो तापामुळे, मलूल पडले, चिडचिड करतायत, रडतायत, ते कमी होतं आणि तेवढंच कमी करायचं. ताप कमी नाही करायचा, ताप त्यांना सहन होईल एवढा कमी करायचा. हा मोठ महत्त्व महत्त्वाचा पा पॉईंट आहे की प्रत्येक पालक तुम्ही म्हणता की ताप निघून गेला पाहिजे, नाही नाही नाही, अहो ताप कशाला येतो? ते जंतू मारण्याकरता येतो. आणि तुम्ही त्या जंतूंच्या बाजूला का त्या मुलाच्या बाजूला? तेव्हा ताप कमी करता येतो, ताप निघून जाता येत नाही. आणि ताप कमी झाला तरी, ताप असला तरी ते मूल खेळतं.
मला ते ताप कमी झाला तर म्हणजे तो किती कमी व्हायला हवा?
काही काळजी करू नका, सगळं औषध ते करेल आणि मूल करेल, तुम्ही फक्त बघा.
म्हणजे आपोआप ती सिस्टीम असते, त्याच्यामुळे ॲडजस्ट होतं टेम्परेचर.
वीस ते तीस मिनिटात ताप थोडा जरी कमी झाला तरी मूल खेळायला लागलं पाहिजे. त्यामुळे तापाच्यापेक्षा मुलाची वागणूक कशी आहे तापात ते लक्ष ठेवा.